नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, काल जो मी तणनाशकचा व्हिडिओ टाकला त्याला उत्तम प्रतिसाद बघता अनेक शेतकऱ्यांच्या कमेंट्स आहेत की हे तणनाशक वापरू का, ते तणनाशक वापरू का, केव्हा वापरू, किती प्रमाण घ्यावं, या सगळ्या बाबतीत बरेच शेतकरी आजही कन्फ्यूज आहेत. जर समजा तुमचं शिफारशीनुसार प्रमाण गेलं नाही तर तुमच्या कांदा पिकाला झटका बसतो आणि तुम-, तुमच्या कांदा पिकाचं वय दहा ते पंधरा दिवसानं पुढे सरकतं, म्हणजे पर्यायाने हार्वेस्टिंग उशिरा होते. जरी समजा बरेच शेतकरी ही गोष्ट मान्य करत नसले तरी देखील तणनाशक फवारणीनंतर आपल्या पिकावर परिणाम होणं साहजिक गोष्ट आहे आणि त्याच्यामुळं आपल्या उत्पादनात देखील घट येऊ शकते. तर कांदा उत्पादकांमध्ये सगळ्यात जास्त लोकप्रिय असलेले, जास्त वापरले जाणारे कोणते तणनाशक आहेत याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, लागवडीपूर्वी मी तुम्हाला सांगितलंच आहे की गोलचं प्रमाण तुम्ही साधारण पंधरा ते वीस एम एल घेऊन कोरड्या जमिनीवर लागवडी अगोदर तुम्ही फवारणी करू शकता, जेणेकरून ते बीजनाशक आहे आणि बिया जर संपल्या तर तण उगवणार नाही. तर यासाठी मी तुम्हाला सल्ला दिला होता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जे स्टॉम्प एक्स्ट्रा हे जे एक तणनाशक आहे ते देखील तुम्ही लागवडीपूर्वी आपल्या क्षेत्रावर तुम्ही फवारणी करू शकता आणि त्याचं प्रमाण साधारण एकरी सातशे एम एल, जर तुम्ही पंपाने फवारत असाल तर वीस लिटर पाण्यासाठी सत्तर एम एल घ्यायचं आहे आणि अशी फवारणी जर तुम्ही केली तर मात्र तुम्हाला लागवडीपूर्वीच तणनाशकचा रिझल्ट येईल आणि लागवड केल्यानंतर उशिरात उशिरा जे काही तणाच्या बिया शिल्लक आहेत तितक्याच उतरतील. पण शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा फीडबॅक असा आहे की नव्वद टक्क्यापर्यंत बिया संपून जातात आणि आपल्या कांदा क्षेत्रावर त्याचा चांगला रिझल्ट दिसून येतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आदामाचं डिकेल हे देखील एक तणनाशक तुम्ही निवडू शकता. ते कांदा लागवडीनंतरही तुम्ही वापरू शकता आणि त्याचं प्रमाण एकरी आहे साडेतीनशे एम एल, म्हणजे वीस लिटरच्या पंपासाठी तुम्ही पस्तीस एम एल घेऊन ती फवारणी करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, गोल आणि टर्गा हे एकदम फेमस जोडी आहे. गोल घेताना तुम्ही वीस लिटर पाण्यासाठी पंधरा एम एल घ्यायचं आहे, तर टर्गा सुपर जे आहे ते आपल्या कांदा क्षेत्रावर गोल पानाचं गवत किती प्रमाणात आहे त्यानुसार तुम्ही तीनशे ते चारशे एम एल प्रति एकर वीस लिटर पाण्यासाठी तीस ते चाळीस एम एल असं घ्यायचं आहे आणि गोल बरोबर त्याचं कॉम्बिनेशन करायचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही गोल आणि टर्गाचं जर कॉम्बिनेशन केलं तर शंभर टक्के तुमच्या क्षेत्रावर तण नियंत्रण व्हायला मदत होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सिजेंटाचं इवान्सो आणि त्याचबरोबर फ्युजिलेड ही पण जोडी भरपूर फेमस आहे. पण शेतकरी मित्रांनो, हे वापरताना आपण शिफारशीतच फवारणी केली पाहिजे, अन्यथा आपला कांदा पिकाला झटका बसेल आणि पहिले सांगितल्याप्रमाणे तुमच्या कांद्याचं वय वाढेल. तर शेतकरी मित्रांनो, इवान्साचं जे प्रमाण आहे ते तुम्हाला वीस लिटर पाण्यासाठी पंधरा एम एल घ्यायचं आहे, तर फ्युजिलेटचं प्रमाण जे आहे ते तीस एम एल घ्यायचं आहे. या पद्धतीनं कॉम्बिनेशन बनवून आपण आपल्या कांदा पीक क्षेत्रावर याची फवारणी करायची आहे आणि शंभर टक्के तण नियंत्रण करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे सगळे जे तणनाशक आहेत त्याच्यापैकी तुम्हाला एक निवडायचं आहे. लागवडीपूर्वी किंवा लागवडीनंतर असं त्याचं विभाजन करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे तो म्हणजे तणनाशक फवारल्यानंतर तण जळत नाही, त्यावर देखील मी माहिती मिळवलेली आहे आणि ती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.